लक्ष ठेवा. फक्त लक्ष द्या, लक्ष द्या पंच. पाठीमाग सुद्धा आपण, कारण हे मैदान सकाळपासून खूप सुंदर,
सुनील अण्णा कांबळे जरा साईडला थांबा, आपल्याला दिसत नाही बैल आले हो.
हे मैदान सकाळपासून एक खूप सुंदर असं संपन्न झालं आणि खऱ्या अर्थानं कोणताही अपघात या मैदानामध्ये झाला नाही. या मैदानाचं विशेष झालेलं आहे. त्यामुळं फायनल मध्ये आपण सर्वांनी काळजी घ्या, लहान मुलांची काळजी घ्या, समोर जे आहेत त्यांनी लक्ष द्या, जास्त वळवळ करू नका.
सुनील कांबळे, तुम्ही ठेवीवर या, तुम्हाला एका डोळ्याने दिसत नाही.
बैलगाडी मालक, सुट्टी मेकर आणि सुटला. जबरदस्त ड्रायव्हिंग अट्टील ड्रायव्हर तामखडाकरांचा.
पंचांचा निकाल अंतिम राहील.
ए डीजे थांबवा. पंच पंच या ठिकाणी यायचंय. पंच पंचांनी या ठिकाणी यायचंय ना आपला निकाल द्यायचा आहे. हा थर्ड अंपायर पंचांनी या ठिकाणी यायचं. डीजे तोपर्यंत बंद राहील एक 5 मिनिटं फक्त. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील.
हो सर.
हनुमान जन्मोत्सव यात्रा कमिटी 2025.
ओ कागद एक घेऊन जावा इकडे की इकडे वर या, वर.
ए सुयश, कागद घेऊन जा आणि ती नंबर टाकून आण. निकाल लागेपर्यंत नाही, निकाल लागला की नाही काय बी करा. हा.
हॅलो, आपल्यातले आपल्यात भांडणं करू नका का. हॅलो, हनुमान जन्मोत्सव 2025 गुणवडी आपल्या 2025 हनुमान जन्मोत्सव यात्राची सांगता चांगल्या पद्धतीने पार पडली. ड्रोन वाला बोलवा इकडं. चला निकाल घ्या, निकाल पंच. निकाल झाल्यावर सगळं करायचं विकी पाटील. हो शांत.
हॅलो.
रणजित पाटील देवकाते आपलंही मैदानावर सहर्ष स्वागत. रणजित पाटील देवकाते मेकळी आपलं मैदानावर सहर्ष स्वागत.
कार्याध्यक्ष आपला बोजाचे असते, तुम्हाला कुठे तुमच्या बाजूने मोडले तर काहीतरी प्रॉब्लेम होईल. चला.
हा हलगीवाले शांत व्हा, लक्ष द्या.
ए निकाल जाहीर होतोय.
प्रमाणे
निकाल जाहीर होतोय. थांबा हलगी, हलगी थांबा हलगी.
तालुका बारामती जिल्हा पुणेकरांचे एक भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानामध्ये जवळपास 230 प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल प्रथमतः सर्व सहभागी बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त शौकीनांचं, या ठिकाणी समस्त ग्रामस्थ आणि हनुमान जन्मोत्सव गुणवडी यात्रा कमिटी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार. खरोखर एक सुंदर असं मैदान आज पाहायला मिळालं, ज्या मैदानामध्ये कोणत्याही प्रकारचा अपघात या ठिकाणी झाला नाही आणि विना अपघात सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा निकाल पंचांच्या अनुमती या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तिसऱ्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. त्या दोघात संगनमत झालं आणि दोघातल्या संगनमतात त्या गाडी पळाली आणि ती आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाची मानकरी आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी चैतन्य तानाजी वाघमोडे माळशिरस 61 फाटा आणि बाळूमामा प्रसन्न अभिभैया भापकर लोणी भापकर बारामती या गाडीचा 6वा क्रमांकाला.
हलगी बहादर हलके बंद करा. सुंदर अशा गाड्या पळाली. चैतन्य तानाजी वाघमोडे माळशिरस 61 फाटाकरांची गाडी आणि त्याच्याबरोबर बाळमा प्रसन्न अभिभैया भापकर लोणी भापकर बारामती ही गाडी सुंदर अशी पळाली. सुंदर अशा मैदानासाठी 6व्या क्रमांकासाठी गाडी पात्र ठरली.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी आज क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडोबा भैया मध्ये मळद पहलवान महेश फडतरे गुणवरे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न भैया मधने मळद पैलवान महेश फडतरे आज ज्यांचा जन्मदिवस आहे असं गुणवरेकर त्यांचा बाहुल्या आणि त्यांच्या जोडीला पळाला किशोर मदने यांचा शिवा, मळदकरांचा शिवा आणि गुणवरेकरांचा भावल्या सुंदर अशा मैदानासाठी 5व्या क्रमांकासाठी पात्र ठरला.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.